ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी उल्हासनगर शहरात शिवसेना महिला आघाडी आणि युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शाळेत जाऊन पाहणी केली आहे. तसेच शाळा प्रशासनाला निवेदन देऊन दक्षता घेण्याची मागणी केली आहे. या निवेदनात शाळेत सर्वत्र CCTV कॅमेरे बसवण्यात यावे, तक्रारपेटी असावी, दक्षता समिती, पालक समिती, कर्मचारी, शिक्षक यांची पोलीस पडताळणी व्हावी, शाळेत 50% महिला कर्मचारी असाव्यात अशा विविध मागण्या युवासेना आणि महिला आघाडीच्या वतीने करण्यात आल्या. यात गुरुनानक शाळा, तक्षशिला विद्यालय, नॅशनल हायस्कूल अशा अनेक शाळांना भेटी देऊन विद्यार्थ्यांच्या सुरक्षेविषयी सूचना देण्यात आल्या.
आता तुम्ही बघू शकतात, काही दिवसापहिली बदलापूरमध्ये जी घटना झाली, जे दोन चिमुकलींसोबत जे अत्याचार झाला, ही गोष्ट परत होऊ नये त्यासाठी आम्ही आज मी व आमचे शाखा प्रमुख विनोद गायकवाड, आमची महिला शाखा प्रमुख सुषमा गाग व आमची पूर्ण टीम, आम्ही हे आज निवेदन सगळ्या शाळेत जाऊन देत होतोय की आमच्या प्रभागातील जेवढे जेवढे शाळा आहेत तिथे आम्ही जाऊन हे निवेदन देतोय करून की परत ही गोष्ट होऊ नये. कारण की आम्हाला असं वाटतं करून की जेवढी पालकांची जिम्मेदारी असते एका छोट्या मुलांवर लक्ष द्यायची, तेवढीच शाळेची पण ती तेवढी जिम्मेदारी असते. तर आमचा फक्त हेच गोष्ट आहे, हेतू आहे करून की परत ही गोष्ट होऊ नये.
उल्लेख आम्ही असं केलेलं आहे की जे शाळा आहेत त्या शाळेमध्ये कॅमेरे लावणे, जे तिथले जे स्टाफ आहे त्यांची पोलिस स्टेशनमध्ये व्हेरिफिकेशन होणे, आणखीन महिला जे मुली वगैरे जे टॉयलेटला वगैरे जातात त्या ठिकाणी महिला उभं राहणं, त्या ठिकाणी कंप्लेंट राहणं, परत तक्रार पेटी लावणं, हे आमच्या असे विषय केले.
आपण भेट दिलात का?
आमच्या विभागामध्ये टोटल 5 शाळा आहेत. त्यामध्ये तुमची हॉली फॅमिली आहे, तक्षशिला आहे, गुरुनानक हायस्कूल आहे, नॅशनल शाळा आहे, अशा या शाळांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
Akash Sahane, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti Road, Rajmata Vada Pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.